धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोरही उमेदच्या वतीनं आमरण उपोषण सुरू करण्यात आलं सरकारनं मागण्यांचा सकारात्मक विचार करावा अशी मागणी यावेळी उमेद कर्मचाऱ्यांकडनं करण्यात आली बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर उमेद अभियानांतर्गत हजारो महिलांनी मोर्चा काढला आहे विविध मागण्यांसंदर्भात हा मोर्चा काढण्यात आला आहे तीन ऑक्टोबरपर्यंत शासनानं आंदोलनाची दखल न घेतल्यास टप्प्याटप्प्यानं आंदोलनाची तीव्रता वाढून काम बंद आंदोलन करू असा इशारा उमेदच्या महिलांनी दिला आहे तर या आंदोलन करते महिलांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांना जनसागर पाहता जवळपास महिला असतील या उमेद विभागाच्या त्यांच्या मागण्या आहेत उमेद विभाग, आहे विभाग कायम करा नेमक्या काय मागण्या तुमच्या नमस्कार माझं नाव संगीता रमेश गवई महाराष्ट्र राहणार तालुका तालुक्यातील जिल्हा बुलढाणा महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन अभियाना अंतर्गत जे काम चालू आहे उमेदचं ते काम चालू राहावं ही आमची मागणी आहे आणि आम्ही जे वर्धिनीच काम करत होतो ते पण आमचं काम बंद पडलेलं आहे हे पूर्ण गट जे आहेत आम्ही म्हणजे एका एका गावामध्ये पंधरा दिवस किंवा एक महिना निवासी राहून आम्ही हे काम केलं त्यामध्ये आम्हाला भरपूर अडचणी आल्या त्या आम्ही त्याच्या त्या समोर जाऊन आम्ही हे काम म्हणजे गटबांधणी केली बरोबर बरोबर या महिला आहेत अजून किती मानधन मिळतं सध्या तुम्हाला आणि अजून काय मागण्या आमचं मागणं एकच आहे की आम्हाला उमेद अभियान कायम करा सध्या मानधन किती मिळतं तुम्हाला मानधन आम्हाला तीन, तीन हजार रुपये मिळत आहे मग आमचं मागणं एकच आहे की बाबा आम्हाला उमेद अभियान कायम करा राज्यभरात सुरू आहे राज्यभरामध्ये हेच आंदोलन चालू आहे सर याच्या अगोदर आम्ही खूप आंदोलन केले पण सरकारने आजपर्यंत आमची हाक ऐकली नाही आमची धाड ऐकावी आणि गरीब महिलांना ताईंना सर्वांना सर्वांचा हक्क मिळवून द्यावा हीच आमची मागणी आहे सरकारला या महिलांची मागणी ऐकतोय पण या सगळ्या भगिनी आहेत मुख्यमंत्री साहेबांनी यांची मागणी मान्य करावी असं त्यांचं म्हणणं आहे हजारोंच्या संख्येने या महिला जिल्हा कचेरीवर धडकलेल्या आहेत राज्यभरात हे आंदोलन सुरू आहे व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत मी मयूर निकम झी मीडिया बुलढाणा संपूर्ण महाराष्ट्रातील चौऱ्याऐंशी लाख महिलांकडून गावागावामध्ये महिला बचत गटाची निर्मिती करून महिलांना स्वावलंबी बनवणाऱ्या उमेद अभियानाला ग्राम विकास विभागाचा एक स्वतंत्र विभाग म्हणून मान्यता प्राप्त करून द्यावी त्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व ग्राम विकास मंत्री यांना संपूर्ण महिलांकडून आम्ही विनंती करत आहे